नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तोंडात माश्या चालल्यात अक्षरशः. सर्वांना हात जोडून विनंती की अशा निराधार व्यक्तींसाठी आपण पुढे यावं. ससून हॉस्पिटल झालं, वायसीएम हॉस्पिटल झालं, जे काही सरकारी दवाखाने आहेत मंडळी, त्यांच्या या सर्वांसाठी मोफत उपचार तिथे केले जातात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि एकशे आठ बी व्ही जीची ॲम्ब्युलन्ससुद्धा यांच्यासाठी चोवीस तास उपलब्ध असते. सोबत त्यांच्या डॉक्टरसुद्धा येत असतात. एवढं सर्व असताना, एवढ्या सर्व सुविधा असताना सुद्धा एका माणसाची, एका आजीची बिचारीची या वयामध्ये ही अवस्था का व्हावी मंडळी? तुम्ही मला सांगा, ही अवस्था का व्हावी यांची? या आजीने बिचारीने ह्या नातवाला मोठं केलंय. पहा मंडळी, पहा त्या आजीची अवस्था काय आहे. या त्यांच्या नातवाचे आई वडील जाऊन पाच वर्ष झाली आहेत आणि या आजीने त्याच्या आई वडिलांचा रोल निभवलाय.
तिथे मला
आजी, आजी, सगळं नीट होईल हा, नीट होईल सगळं हा.
मला माझा नातू पाहिजे.
मिळेल मिळेल आजी, मिळेल मिळेल हा, काळजी करू नका बरं का, काही नाही होणार त्याला हा, आम्ही आहोत तुमच्या सोबत,
अहो तिथे माझा फोटो आधार कार्ड दिलं. आई आई तुला मोबाईल होता, मोबाईल.
आहोत आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत हा, अजिबात रडू नका, आपण प्रयत्न नक्कीच करूयात हा. चला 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 या.